धाव घाली आहे, आता पाहतेस काय, आता पाहतेस काय, आता पाहतेस काय.
धाव घाली आई, धाव घाली आई, आता पाहतेस काय, आता पाहतेस काय, आता पाहतेस काय.
धाव घाली आहे, धाव घाली आहे, आता पाहतेस काय, आता पाहतेस काय, आता पाहतेस काय.
धाव घाली आई, धाव घाली आई, आता पाहतेस काय, आता पाहतेस काय, आता पाहतेस काय.
नाही माझे पोटी,
माझे पोटी,
झालो वियोगे कुठी,
आलो
हे आहे, हे आहे, हे आहे, धाव घाली आहे, धाव घाली आहे, आता पाहतेस काय, आता पाहतेस काय, आता पाहतेस काय.
आता पाहतेस काही, आता पाहतेस काही, आता पाहतेस काही.
करावे शीतळ, करावे शीतळ,
करावे शीतळ.
बहुधारी हळहळ,
हळहळ,
बहुधारी हळहळ,
हळहळ.
हे आहे, हे आहे, हे आहे, आता पाहतेस काय, आता पाहतेस काय, आता पाहतेस काय,
आता पाहतेस काही, आता पाहतेस काही, आता पाहतेस काही.
तुका म्हणे डोई,
तुका म्हणे डोई,
तुका म्हणे डोई,
तुका म्हणे डोई.
कधी ठेवी नाही पायी,
कधी
कधी ठेवी नाही पायी,
ठेवी नाही पायी.
हे आहे, हे आहे, हे आहे, आता पाहतेस काय, आता पाहतेस काय, आता पाहतेस काय,
आता पाहतेस काही, आता पाहतेस काही, आता पाहतेस काही.
Hello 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 hello. महायोगपीठे तटे भीमरत्यं वरं पुण्डलीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगं. लोकामिधीरं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयोधमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ॐ नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरे. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मलाधारे ललाटे ते प्रोरक्षित विश्वानी, त्रिनेत्राते भयोर्वाणी यमाघाट नाशिकी, शांकेनी सुक्षोरमद सूत्रवर्ते वासनी, कपोलो कालिका रक्षिते करमूल शंकरी, नाशिका सुगंधा ते उत्तरराष्ट्र चर्चिका, आधारे चमृत कलाजीवा सरस्वती, दंतामरक्षेते कोमले कंठ मार्तांडके, घंटिका चित्रघंटा मायामयी तारकी. पुंडलिक वरदा हरी
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
गुरु स्वामी महाराज आई भवानी जगदंबा माता की
महाराज की जय. माता की जय.
अनंत कृपामूर्ती अकारण करुणा वरुणालय भगवान श्री पांडुरंग परमात्म्याच्या असीम अगाध कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने आपल्या या मौजे देवी बाबळगावमध्ये गेल्या अनेक वर्षापासून चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि या भक्ती महोत्सवाला आदरणीय परमपूज्य गुरुवर्य वैकुंठवासी दासमुक्ता बाबूराव महाराज यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने हा घालू घातलेला अखंड हरिनाम सप्ताह वैकुंठवासी गुरुनाम गुरु श्री गुरु बंकट स्वामी महाराजांच्या कृपेने, वैकुंठवासी श्री गुरु सुदामदेव बाबांच्या कृपेने, वैकुंठवासी सद्गुरू रामारी बाबांच्या कृपेने आणि महंत गुरुवर्य लक्ष्मण बाबांच्या आशीर्वादाने चालत असलेला हा नामसप्ताह आणि या नामसप्ताहामध्ये आपण या दुपारच्या सत्रामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण कथेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. गेल्या 4 वर्षांमध्ये आपण संत कथेचं चिंतन केल्याने संतांच्या चरित्राचं चिंतन आपण या ठिकाणी 4 वर्षे केले, पण या वर्षी आपण थोडासा वेगळ्या विषयाला आपण हात घालण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या या लक्ष्मी माताच ना, लक्ष्मी आईच्या मंदिराच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठाच्या निमित्ताने त्यामध्ये हा योग जुळून आलेला आहे. सुंदर असा योग प्राप्त या ठिकाणी झालेला आहे. गावाचं नावही देवी बाबळगाव आणि जी कथा आपण ऐकणार आहात त्या कथेचं नाव सुद्धा आहे देवी भागवत. आणि म्हणून हा आपल्या जीवनामध्ये आलेला योगायोग आहे. आणि म्हणून आपण या 7 दिवसामध्ये श्रीमद देवी भागवत या ग्रंथाचं थोडंसं चिंतन आपण करणार आहोत.
आज कथेचा प्रथम दिवस आहे आणि कथा म्हटलं, कीर्तन म्हटलं की तो एकल्याचा नव्हे खेळ आणि म्हणून मेळ मिळविला. एकल्याचा खेळ नाही, त्याला साथ संगत करण्यासाठी कलाकार मंडळी या ठिकाणी लागतात आणि त्यामध्ये आपल्या या कथेला साथ संगत करण्यासाठी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मृदंगाचार्य, तबला वादक आमचे योगेश महाराज जोगदंड यांच्या ठिकाणी 7 दिवस उपस्थिती लाभणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायनाचार्य माधव महाराज कदम यांची उपस्थिती आहे. त्याचबरोबर या कथेला आपण गेले 4 वर्षे फक्त आपण पेटीवर आणि तबल्यावरच कथा करत होतो, पण या वर्षी आपल्याला पुन्हा सिंत वाजवण्यासाठी, सिंताची साथ करण्यासाठी या ठिकाणी रोहिदास महाराज शिंदे यांची या ठिकाणी उपस्थिती आहे. त्याचबरोबर आपले हनुमान महाराज होळे यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती आहे. तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो. साऊंड सिस्टीम सुंदर असे आमच्या कृष्णाने लावलेले आहे, त्याला या ठिकाणी धन्यवाद देतो आणि आपल्या कथेच्या चिंतनाकडे आपण थोडक्यात वळण्याचा प्रयत्न करूया. आज कथेचा प्रथम दिन असल्यामुळे आणि कोणतंही कार्य परिपूर्णतेला जर न्यायचं असेल तर पहिलं वंदन हे गणपती बाप्पांना केलं जातं.
नमिला गणपती माऊली शारदा, नमिला गणपती माऊली शारदा.
कार्याचा आरंभ करायचा असेल तर प्रथम गणपती बाप्पांना वंदन केलं पाहिजे. ते अनुषंगाने ग्रंथकर्ते या ठिकाणी गणपती बाप्पांना वंदन करतात. गणपती बाप्पांना वंदन केल्यानंतर सर्व देवदेवतांना वंदन करतात आणि देवदेवतांना वंदन केल्यानंतर त्या ठिकाणी साधू संतांच्या चरणावर त्या ठिकाणी नतमस्तक आपणही हो, कारण श्री संतांची
श्री संतांची माता चरणावर, श्री संतांची माता चरणावर,
श्री संताची माता चरणावर, श्री संताची माता चरणावर.
साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उतरी, विश्रांती पावलो सांभाळा उतरी.
ग्रंथकर्ते म्हणतात त्या ठिकाणी गणपती बाप्पांना वंदन केलं, देवदेवांना वंदन केलं आणि नंतर साधू संतांच्या चरणावर आपला माथा ठेवतात. सकलांच्या बुद्धीला स्मृती देणाऱ्या सर्व चैतन्य रूप असलेल्या आद्यविद्येचे ध्यान करून आपण या आजच्या कथेला आरंभ करत आहोत. शौनक ऋषी म्हणाले, अहो सुतजी, आपण सर्व पुराण सहिताचे उत्तम अध्ययन केलेलं आहे. व्यास महर्षीने सर्व 18 पुराणे रहस्यासह आपणास सांगितले आहे आणि ते आपण समजून घेतले आहे. आमच्या भाग्यानेच या दिव्य क्षेत्री आपले आगमन झालेलं आहे आणि तुम्ही प्रत्यक्ष संत आहात आणि संतांचं आगमन, संतांचे पाय आमच्या क्षेत्राला लागलं म्हणजे आमच्या भाग्याचा उदय होणार आहे.
उदय भाग्याचा उदय,
भाग्याचा उदय, भाग्याचा उदय,
उदय भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, भाग्याचा उदय.
भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, भाग्याचा उदय.
ते जोडे संत पाय, ते जोडे संत पाय, ते जोडे संत पाय, इथोनिया गौ माता, इथोनिया गौ माता.
ते जोडी संत पाय,
आमच्या भाग्याचा उदय झाला आणि आमच्या भाग्याच्या उदयाने आम्हाला तुमचं चरणस्पर्श आमच्या क्षेत्रामध्ये लाभलं. एकच इच्छा आहे, आम्हास पुराण श्रवण करण्याची उत्कट इच्छा आहे, तरी आम्हास ब्रह्मकथन करणारे पुराण सांगावे. मुनिवर्य, ज्याप्रमाणे स्वादिष्ट आणि रुचकर अन्न सेवन केल्याने जिभेला आनंद प्राप्त होतो, त्याचप्रमाणे बहुश्रुत व्यक्तीच्या मधुर वचनाने कानांना सुख वाटत असते. मधुरावाणी होटी आणि तुका म्हणे वाव कोटे. अहो, कर्णहीन सर्प देखील जर मधुर स्वराने मोहित होतात, तर मग पुराण श्रवणाने इच्छा न करणारे कान बधिरच आहे असे समजले पाहिजे. मुनिवर्य, आम्ही सर्वजण या अकराळ विक्राळ कलीच्या भीतीने ग्रस्त होऊन या नैमिष्य अरण्यामध्ये आलेलो आहोत. आम्हास येथे नित्य उपासनाशिवाय दुसरं काहीच काम नाही. आम्हाला फक्त त्या भगवान परमात्म्याची भक्ती करायची. भगवान परमात्म्याच्या भक्तीशिवाय आम्हाला या नैमिष्य अरण्यामध्ये दुसरं कोणतंही काम नाही. आणि म्हणून आम्हाला तुम्ही पुराण सांगावं. आता आमचा काळ आम्हाला व्यर्थ जाऊ द्यायचा नाही, कारण मूर्ख लोकांचा काळ व्यसनात जातो आणि शहाण्या लोकांचा काळ चिंतनात जातो.
चिंतने सरे तो धन्य धन्य काळ, चिंतने सरे तो धन्य धन्य काळ.
चिंतने सरे तो धन्य धन्य काळ, चिंतने सरे तो धन्य धन्य काळ.
चिंतने सरे तो धन्य धन्य काळ, चिंतने सरे तो धन्य धन्य काळ.
सकळ मंगळ मंगळाते, सकळ मंगळ मंगळ, सकळ मंगळ मंगळाते, चिंतने सरे तो धन्य धन्य काळ, चिंतने सरे तो धन्य धन्य काळ.
तुकोबाराय म्हणतात, चिंतने सरे तो धन्य धन्य काळ, सकळ मंगळ मंगळाचे. मूर्ख लोक जे असतात ते आपला काळ व्यसनामध्ये घालवतात आणि शहाणे माणसं जे असतात ते चिंतनात घालवतात. अजून सोपं करून सांगायचं झालं तर ज्याचा काळ चिंतेत जातो त्याच्यावर काळ विजय मिळवतो आणि ज्याचा काळ चिंतनात जातो तो काळावर विजय मिळवतो. म्हणून निळोबारायांना सुद्धा म्हणावं लागतं,
काळ सार्थक केला त्यानी, काळ सार्थक केला त्यानी,
काळ सार्थक केला
धरिला मणी विठ्ठल, धरिला मणी विठ्ठल, काळ सार्थक केला त्यानी, काळ सार्थक केला त्यानी.
आम्हालाही आमचा काळ चिंतनात घालवायचा आहे. म्हणून सौनकादिक महामुनी सुतजींना म्हणतात, मुनिवर्य, आमचा काळ आम्हाला व्यसनात घालवायचा नाही, आमचा काळ आम्हाला चिंतेत घालवायचा नाही, तर आमचा काळ आम्हाला चिंतनामध्ये घालवायचा आहे. म्हणून तुम्ही आम्हाला ब्रह्मज्ञान सांगा.
साधकांना सगुणा उपासनेपासून निर्गुणापर्यंत घेऊन जाणारी जी पुराणे आहेत, ही 5 पुराणे लक्षणाने युक्त असतात. एकूण 11 पुराणे आहेत. त्यापैकी पाचवं जे पुराण आहे ते आहे श्रीमद भागवत पुराण. वेदमान्य आणि पुण्यप्रद असून सर्व लक्षणाने ते युक्त आहे. मुनिवर्य, असे हे परमपवित्र असणारे श्रीमद भागवत महापुराण आपण पूर्वी आम्हाला सांगितलेलं आहे, पण अत्यंत अलौकिक मुक्तिदायक महापुराण आपण खूपच संक्षेपाने त्या ठिकाणी सांगितलेले. आता आम्ही सर्वजण हे पुराण आपल्या मुखातून सविस्तरपणे ऐकण्यास अत्यंत त्या ठिकाणी उत्सुक झालेलो आहोत. मुनिवर्य, आपण धर्म जाणणारे आहात. महर्षी व्यासाने सांगितलेली पुराण संहिता आपण उत्तम प्रकारे जशी जाणता, भरपूर अमृत प्राशन करूनही देवांना तृप्ती होत नाही, त्याप्रमाणे आपल्या मुखातून सर्व पुराणे ऐकून आमची मनाची तृप्ती होत नाही. असे म्हणतात की देवी भागवताचे अमृताचे सेवक करणारे जीवन मुक्त होतात, पण नित्य अमृत करणारे देव कधीही मुक्त होत नाहीत. म्हणून ज्ञानप्राप्तीशिवाय आम्हाला दुसरं काहीच नको. आम्हाला ज्ञानप्राप्ती करून घ्यायची. ज्ञानप्राप्तीशिवाय संसार चक्रातून मुक्ती अशक्य आहे. म्हणूनच मुनिवर्य, आपण सर्वांना सर्व रसाने परिपूर्ण त्या ठिकाणी भरलेले आहात. आणि म्हणून पुण्यकारक मुक्तीधारक जे असणारे, मुमुक्षांना प्रिय असणारे, गहन व अत्यंत पवित्र असे श्रीमद देवी भागवत पुराण आम्हाला सांगावे, असे त्या ठिकाणी सौनाकादिक महामुनी म्हणतात. आणि मग सुतजी म्हणाले, आपण सर्व सारे सत्पुरुष महात्मेच आहात. आपल्या दर्शनाने मी धन्य झालो आहे. आपण मला जे प्रश्न विचारले आहेत त्या संदर्भात आपणा सर्वांना पुराण कथा सांगणार आहे. प्रथमतः ब्रह्मदेवादी सर्व देव आणि ऋषीमुनी सदैव ज्यांचे ध्यान करत असतात, योगी लोकांनाही ज्यांच्याकडे मोक्ष मुक्तीचा लाभ होतो, अशा या भगवंताच्या चरणकमलाला सादर वंदन करतो आणि मुक्तिदायक असलेले जे श्रीदेवी भागवत पुराण आपणास सविस्तरपणे सांगतो, असं त्या ठिकाणी सूतजी महाराज म्हणू लागले. श्रीदेवी भागवती श्रुतीमध्ये विद्यादायिनी व आदिशक्ती असे म्हटले आहे, जे सदा सर्वदा सर्वत्र सर्वांना संसार रूपी बंधनातून मुक्त करण्यास निपुण आहे, जिचा सकल प्राणी मात्राच्या अंतःकरणामध्ये वास आहे. जड मूढ लोकांना तिचे ज्ञान होणे कठीण आहे, कारण या संसार चक्रातून बाहेर काढण्याचं काम कोण करत असेल तर मा अंबा जगदंबा माता करते. आपल्याला आपली भवानी माता या संसार चक्रातून बाजूला काढते.